कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या निधीतून अमोल लगड यांच्या पाठपुराव्यानं मंजूर झालेल्या बोल्हेगाव प्रभाग क्रमांक 7 मधील मनोलीला नगर येथील मारुती मंदिराच्या सभामंडप आणि विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा नगरसेवक कुमारसिंह वाकळे आणि नगरसेवक संपत बारसकर यांच्या हस्ते नारळ वाढवून केला गेला. जे काम आम्ही केलं तेच केल्याचं सांगतोय, इतर कामांचं श्रेय घेण्याचं काम कधीही केलं नाही. दूरदृष्टी ठेवून प्रभागातील विकास कामं मार्गी लावली. आमदार आणि खासदार यांच्या विकास निधीमधून अनेक विकास कामं बोल्हेगावात मार्गी लावली गेली आहेत. जिथे अडचण असेल तिथे नागरिकांसाठी धावून जाऊन त्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम सुरू असल्याचं महानगरपालिका स्थायी समितीचे माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांनी म्हटलंय.
जे काम आपण नाही केलं त्याला नाहीच म्हणतो, जे आपण केलं त्याला आपणच म्हणतो. हे काम खासदार साहेबांच्या याच्यातून अमोल शेटने त्यांनी मंजूर केलंय. मला फक्त एक वार्डाचा प्रतिष्ठित कार्यसम्राट नगरसेवक म्हणून पाहुणा म्हणून इथं बसवलेले. ह्या भागात केलेले कामं मी सांगतो, आपले फक्त बोलेगाव पोलीस कॉलनी साळवीनगरला कामं नाही, तर आपल्या संपूर्ण प्रभागात कामं आहे. संपूर्ण बोलेगावचे बोलेगावातले या मनोलीला नगरमधले डांबरी रोड हे आपण मागच्या कोविडच्या काळामध्ये डांबरी रोड आपण सगळे केलेले आहेत. ड्रेनेज लाईन असेल, आपली जी प्रमुख ड्रेनेज लाईन आहे राजू ससे घर ते शंभूराजे चौक, ज्या ड्रेनेज लाईनमुळे लोकांच्या आरोग्याचा प्रश्न तयार झाला होता. माझ्या माता भगिनी बऱ्याच वेळेस ऑफिसवर आल्या आणि ते पाणी सर्व महिलाचं रस्त्यावर यायचं, ते सुद्धा प्रश्न आज आपला सुटला. त्याच्यानंतर आता आपण ह्या मनोलीला नगर भागातले जे प्रमुख ड्रेनेज लाईन झाले, आता इंटरनल सर्व गटर लाईन दादा, गटर म्हणजे बंद पाईप गटर सिमेंटच्या हे सगळ्या मंजूर केल्यात. RCC road जसं पोलीस कॉलनीप्रमाणे आता आपल्या एकता कॉलनी जी आहे, एकता कॉलनीमध्ये साधनाताईंच्या कॉलनीमध्ये आणि या शेजारच्या कॉलनीमध्ये कॉन्क्रीटचे रस्ते सुद्धा आपण मंजूर केलेले. म्हणजे कामं आपले सर्वच बाजूला काही ना काही आहेतच. म्हणजे कुठं ना कुठं समजा छोटं का होईना काम मी केलेला असेल. कारण दूरदृष्टी ज्यावेळेस आपण विकासात करताना कोणताही भाग हा माझा तुझा असं न करता ह्याही भागातले लोक माझे तर माझ्यासोबत राहिलेले आहेत. पहिल्या निवडणुकीपासून तर आता दुसऱ्या निवडणुकीपर्यंत सगळ्यांनी साथ मला दिली, अशीच कायम ठेवा.
काम करणारा माणूस या भागाला मिळाला. आणि फक्त कधी कधी काय होतं माहिती, एक लोकप्रतिनिधीची सरळ एक अपेक्षा असते. आता तिथं तुम्ही त्या दिवशी कार्यक्रमाला तुम्ही बोलताना दाखवलं की आपण जे नागरिक आहे आपण आपलं काम एक तर ठरवलं पाहिजे की आपल्याला कोणाच्या मागे उभं राहायचं. म्हणजे आपण ज्यावेळेस उभा राहतो तर त्यावेळेस तो माणूस आपले सगळे कामं करून घेतो. नाही तर काय होतं की समजा निवडणुका आल्या, सगळे लोक येते, तुम्हाला नमस्कार करून जाते, छान छान बोलते जाते, ह्यो इकडचा पाहुणा आहे, तो तिकडचा पाहुणा आहे, ओळख काढून आपल्याकडे येतात. आपल्याला बी वाटतं आपल्या घरी पाहुणा आलाय, तुम्ही चार लोकांना सांगता ते आमचे पाहुणे लागले. अरे पण पाहुणे चारच दिवस आहेत, नंतर काय? तर माझं तुम्हाला नागरिकांना या ठिकाणी सांगणार आहे की तुमच्याकडे एवढं कुमार भाऊ सारखं विश्वासाचं नेतृत्व आहे, अमोल सारखे लोक तुमच्या बरोबर आज येत आहेत, तर तुम्ही एक निश्चय केला पाहिजे की इथून पुढच्या काळात आमचं काम हो अगर नाही हो, आम्ही यांच्या बरोबर आहोत. त्यावेळेस खऱ्या अर्थाने विकास कामाला गती मिळत असते. आमच्या भागात तसंच काम आम्ही करतो साधना आहे की जी कॉलनी जो एरिया सगळ्या सक्षमपणे आपल्या सगळ्या बाजूने त्या कॉलनीची कुठलीही समस्या आम्ही ठेवत नाही, मग ती जबाबदारी आमची असते. नाही तर बाबा शेठ काय होतं, हे इकडं त्यो तिकडं तिने इकडं, हे कोण कोणासंग बोलताय माणूस म्हणतो नेमकं करायचं काय? तर ह्या भूमिकेत तुम्ही न राहता.
रेणुका नगर या परिसराच्या वतीने मी स्वागत करतो. तसेच आता भाऊंना एक विनंती आहे, आता नगरसेवक पद ते गेलेलं आहे, आता काय तुम्हाला कोणाकडे काही म्हणजे आजा तुझ्या भाऊ करून काम करायची गरज नाही. नगरसेवक होते ते पण ठीक होतं, तुम्हाला अडचणी होत्या. आता तुम्ही आमच्या भागाकडे विकास करा, बरोबर आहे ना? आता पंकज भाऊ सांगितलं तिकडे माती दिसत नाही आणि इथं आम्हाला कॉन्क्रीट दिसत नाही, <laughs> बरोबर आहे ना पंकज भाऊ? अशी अशी नाही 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 अशी परिस्थिती आहे. आता आम्हाला आमच्या समस्या मारावं लागतील, तुम्ही तुमचा विकास दाखवला, आता आम्हाला पण समस्या मारावं लागतील का नाही तुमच्यापाशी? <laughs> कसं आहे भाऊनी, तसं तर आमच्या पुढच्या वेळेस आम्ही वर्षा दोन वर्षांच्या जेव्हा परत काही सभा घेऊ, सत्काराचा कार्यक्रम घेऊ, तर त्यावेळेस आम्ही पण सांगू बा की आमची माती दिसत नाही आमच्या इथं पण. तसं भाऊनी आम्हाला काम करून आम्हाला सहकार्य करावं. तसेच मागच्या सभेला सांगितलं, आता संपदादांच्या तिथे गेलं कुठं गुंठा घ्यायला तर 50 लाखाच्या घ्यायला गुंठा नाही. आता काय करा संपदादा आम्ही? आता आम्ही दोन 40 आणि 50 रुपये गुंठे घेऊन आज 40-40 वर्ष आले, अजून 15 लाखाच्या पुढे गुंठा जात नाही. तुम्ही काहीतरी विकास करा, म्हणजे 50 लाख रुपये तरी आमच्या घरी गाव इथून सोडून जातो आणि 50 लाख हातात देते आमच्या, बरोबर आहे ना? गावाकडे जाताना तसं विकास काम करा. <laughs> नाही नाही, पण भाव वाढला म्हणजे आम्ही जाणारच नाहीत ना. आता आम्हाला वाटतं तुम्ही विकास केला म्हणजे 50 लाख रुपये झाले म्हणजे कशाला आम्ही जाऊ, अजून नाही मला 1 कोटी जास्त लागेल. त्याच्यामुळे विकास काम आमच्याकडे लक्ष द्या. भलं तुम्हाला मागच्या इलेक्शनमध्ये काय कमी जास्त झालं असेल, पुढच्या वेळेस तसा तुम्हाला दगा फटका होणार नाही. आता एवढ्या लोकांच्या वतीने मी ग्वाही देतो आणि लोक पण टाळ्या वाजवून स्वागत करा त्यांचं.
यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, अमोल लगड, लोभा शेठ कातोरे, रणजित परदेशी, राहुल कातोरे, ज्ञानदेव कापडे, अशोक वीर, गीतेमामा, आवी व्यवहारे, सुमित शिंदे, महादेव पवार, शशिकांत लोटके, अरुण शिंदे, डॉक्टर कोंडा, इमामभाई शेख, साधनाताई बोरुडे, वैशाली राजहंस, गिरी छापेकर, रामदास गीते, अरुण शिंदे यांसह परिसरातील नागरिकांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शंभूराजे मित्र मंडळाचं सहकार्य मिळालं. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.